बदलापूरमध्ये झालेलं आंदोलन हे राजकीय दृष्ट्या प्रेरित असल्याचा गंभीर आरोप मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलाय. 8 ते 9 तास हे आंदोलन सुरू होतं आणि त्याला राजकीय पाठबळ असल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केलाय. स्थानिक कमी होते आणि इतर ठिकाणांवरून गाड्या भरभरून लोक या आंदोलनासाठी आणण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. सरकारला बदनाम करण्याचा हा विरोधकांचा डाव असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर आंदोलनाच्या ठिकाणी लाडकी बहीण कार्यक्रमाचे पोस्टर्स घेऊन आले असल्याचा आरोप देखील मुख्यमंत्र्यांनी केला आहे.
कालचं जे आंदोलन होतं ते पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते. आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ते बोर्ड घेऊन आले होते. असे काय कुठे आंदोलन असतात का? ताबडतोब बोर्ड छापून आणतात. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, लाडकी बहिणीचे पैसे नको, मुलगी सुरक्षित पाहिजे, मुलगी बहीण लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. सुरक्षित बहीण अभियान किंबहुना या राज्यातल्या बहिणींना सुरक्षा देण्याचं काम, ती जबाबदारी आमची आहे, सरकारची आहे. आणि यामध्ये जे जे काही करता येईल आणखी कठोर ते सरकार करेल, कुणालाही सोडणार नाही.
Zee 24 taas.